नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाचीमध्ये आपलं स्वागत. आता बोलभिडूची टीम पोचलेली आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आणि दिंडोरीमधलं चांदवड या ठिकाणी आपण आहोत. चांदवड हे कांद्याचं आगार समजलं जातं. जवळपास इथं नव्याण्णव टक्के शेतकरी जो आहे तो कांदा उत्पादक आहे आणि दिंडोरीची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये केंद्रबिंदू ठरलेला आहे तो कांदा. फक्त दिंडोरीच नाही, कांद्याच्या प्रश्नाचा जो प्रभाव आहे तो जवळपास बारा ते पंधरा लोकसभा मतदारसंघावरती पडतो असं सांगितलं जातं. पण इथं मात्र अक्षरशः रण पेटलेला आहे. आपल्यासोबत कांदा उत्पादक शेतकरी आहेत, प्रतिनिधी आहेत. आपण त्यांच्याकडे समजून घेणार आहोत की नेमका कांद्याचा प्रश्न हा इतका उग्र का बनलेला आहे. यापूर्वी कांद्यानं सरकार पडलं होतं असं म्हणतात. चांदवडचं वैशिष्ट्य आहे, इथं शरद जोशी असो, शरद पवार असो, सगळ्या आंदोलनाचं पण केंद्र जे आहे ते चांदवड राहिलेलं आहे. आपण सुरुवात करूया या सगळ्या चर्चेला. कांद्यामुळं कधी काळी सरकार पण पडलं होतं. आता काही उमेदवारांची पण गोची झाली आहे की कांद्यामुळे ते निवडून येतील का नाही. बारा ते पंधरा लोकसभा मतदारसंघात जर प्रभाव पडत असला तरी इथं दिंडोरीमध्ये आता कांदा हा एकदम केंद्रबिंदू बनलेला आहे. त्याचं कारण काय?
विषय असा आहे, हा जवळजवळ सात आठ लोकसभा मतदारसंघापेक्षा जास्त मतदारसंघामध्ये निवडणुकीत निवडून आणण्यासाठी आणि निवडणुकीमध्ये अँटी इन्कम्बन्सी निर्माण करण्यासाठी फार महत्त्वाचा प्रश्न कांदा आहे. कारण एक क्विंटल कांदा तयार करायला आम्हाला साधारण दोन हजार रुपये खर्च येतो आणि आज आमचे कांदे बाराशे चौदाशे रुपये जात आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये कांद्याचे दर पडल्यामुळे मोठा रोष शेतकरी वर्गाचा राज्यकर्त्या पक्षावर आहे,
म्हणजे जो कर्ता पक्ष असतो त्याला मला
राज्यकर्ता पक्षावर आहे. आणि राज्य क राज्यकर्ता पक्ष कुठलाही असू देत तो तो राज्यकर्त्या पक्षानं जर शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय जर घेतला नाही तर मग शेतकऱ्याच्या रोषाला बळी जावं लागतं. हे उदाहरण आज आपण महाराष्ट्रामध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहतोय. गेल्या दहा वर्षामध्ये जवळजवळ बावीस वेळा या केंद्र सरकारनं कांद्याची निर्यात बंदी केली. कधी निर्यात शुल्क लावलं, कधी एम एस पी वाढवली किंवा एक्सपोर्ट प्राईस वाढवली. त्यामुळं आज जो कांदा परदेशात पाठवायचा तो कांदा इथं पंच्याहत्तर रुपयाच्या पुढं विकावा लागतो आणि पाकिस्तानचा कांदा हा पंचेचाळीस रुपये किलोचा त्याचा भाव आहे. मग पंच्याहत्तर रुपयाचा किलोचा कांदा घेतील का पंचेचाळीस रुपये किलोचा कांदा घेतील? याच्यासाठी आयात निर्यात ही धोरण शेतकरी, ग्राहक आणि शासन यांच्या दृष्टीनं मिळतं जुळतं असायला हवं. आणि ते हे पाहत असताना केंद्र सरकारने किंवा वाणिज्य विभागाने पाहिलं पाहिजे की निर्यात तर झाली पाहिजे, परंतु शेतकऱ्याच्या पदरात देखील दोन पैसे पाड पा पा पडले पाहिजे, ही भूमिका त्यांची असली पाहिजे. ती भूमिका या सरकारमध्ये आहे अशी दिसून येत नाही. त्यामुळे प्रचंड मोठा रोष शेतकरी वर्गाचा आहे.
त्यामुळे त्यामुळे ज्या भारती पवार आहेत, सत् सत्ताधारी आहेत, त्या म्हणतात त्यांना रोष असावा. पण मला सांगा, आत्ता जे काही दोन तीन कांद्याबाबत विषय आहेत त्याच्याबद्दल खूप उलटसुलट ऐकायला मिळते, वस्तुस्थिती तुमच्याकडे जाणून घ्यायची आहे. सरकार दावा करते की कांदा निर्यातबंदी उठवलेली आहे, विरोधक म्हणतात नाही कांदा निर्यातबंदी आहे, पुन्हा मग निर्यात शुल्क आहे, निर्यात शुल्क कधी चाळीस टक्के पन्नास टक्के हे आहे. परत मध्येच बातमी आली की गुजरातच्या कांद्याला मात्र परवानगी मिळालेली आहे, महाराष्ट्राच्या कांद्याला मिळालेली नाही. हे खरं खोटं ह्याच्यावरती सांगा. आत्ताचे हे जे दोन तीन मुद्दे आहेत, कांदा निर्यात धोरण, निर्यात शुल्क, गुजरातचा कांदा, महाराष्ट्राचा कांदा, वस्तुस्थिती काय आहे?
हे बघा, खऱ्या अर्थानं मागच्या नोव्हेंबरमध्ये कांद्याची निर्यात बंदी लागू झाली. त्यानंतर चांदवडला आंदोलन झालं, शरद पवार साहेब आले, त्यांनी आंदोलन केलं. या विभागाच्या मंत्री भारतीताई पवार यांनी देखील प्रत्येक वेळेला फोटो काढतात, त्या पियुष गोयल बरोबर लोकांना सांगतात आता निर्यातबंदी उठणार आहे, कांद्याचे भाव वाढणार आहे, परंतु यामध्ये काहीही केंद्र सरकारनं केल्याचं लक्षात येत नाही आहे. काय झाली, ज्या वेळेला नोव्हेंबरमध्ये निर्यातबंदी झाली त्यावेळेला तामिळनाडू आणि आंध्रामध्ये रेड रोज नावाचा एक कांदा येतो, तो कांद्याची निर्यातबंदी उठली आणि त्यांना कांद्याचं एक्सपोर्ट मिळालं, महाराष्ट्र कांद्याला एक्सपोर्ट मिळालं नाही. आता देखील या महिन्यामध्ये किंवा मागच्या महिन्यात आपण जर बघितलं तर गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला त्यांनी एक्सपोर्ट दिलं, परंतु आमच्या लाल कांद्याला त्यांनी एक्सपोर्ट दिलं नाही. त्यामुळे प्रचंड रोष शेतकऱ्यांच्या मनामध्ये. मग जर तुम्ही पांढऱ्या कांद्याला एक्सपोर्ट देता, रेड रोजला एक्सपोर्ट देता, मग रेड आमचा जो महाराष्ट्र लाल कांदा आहे त्याला तुम्ही एक्सपोर्ट का देत नाही? हा रास्त प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. मग आज आजची जर परिस्थिती जर पाहिली, आमचे कांद्याची बाराशे तेराशे रुपये जातात, आम्हाला उत्पन्न खर्च जर दोन हजार रुपये येत असेल तर आम्ही केंद्र सरकारला रिव्हर्स सबसिडी देतोय. रिव्हर्स सबसिडी देतो. आमची रिव्हर्स सबसिडी शेतकऱ्याची केंद्र सरकारने भरून द्यावी. मोदी सातत्यानं खोटं बोलतात की हम किसानो, आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार आहोत, आम्ही शेतकऱ्यांना एवढ्या कोटीची मदत केली, तेवढ्या कोटीची मदत केली. एक रुपया शेतकऱ्याला आला नाही हो. सर्वसामान्य शेतकरी, लहानातला लहान शेतकरी वर्षभरामध्ये एक लाख रुपयाची खतं, औषधं आणि इक्विपमेंट्स घेतो. मग एक लाखाचे जर इक्विपमेंट्स घेतले तर अठरा टक्के जी एस टी गेला. एखाद्या कुटुंबातल्या शेतकऱ्यानं अठरा टक्के जी एस टी भरला म्हणजे अठरा हजार रुपये त्याचे दिले, आणि त्याच्या बापाला किंवा आमच्या बापाला मोदी सहा हजार रुपये वर्षाला पेन्शन देतो. अरे बारा हजार तर आमचे तुझ्याकडे घेणं आहे, बारा हजार आमचे तुझ्याकडे घेणं आहे, तो आम्हाला काय देतो?
हा मुद्दा मी सगळी हा मुद्दा मी सगळीकडे टाकतोय, बरोबर आहे हा. पण मला सांगा की आत्ता निर्यात शुल्काचा जो घोळ घातलेला आहे चाळीस टक्के पन्नास टक्के, त्याच्यामुळे जे चढ उतार होत आहेत त्याच्यामुळे नेमकं किती नुकसान होते शेतकऱ्याचं?
हे बघा, आज कांदा ॲव्हरेज बाराशे तेराशे रुपये विकतो आहे आणि कांदा तयार करायला दोन हजार रुपये खर्च येतो आहे. कोणता व्यापारी असू द्या, कारखानदार असू द्या, जेवढ्याला एखादी वस्तू तयार केली तेवढ्याला विकत नाही, त्याच्यापेक्षा दोन पैसे जास्त मिळावे ही त्याची रास्त अपेक्षा असते. आज कांद्याची M S minimum export price M E P ही त्यांनी साडेपाचशे डॉलर ठेवली आहे आणि त्याच्यावर चाळीस टक्क्याची ड्युटी लावली आहे. म्हणजे साधारण हा कांदा पोर्टमध्ये जेव्हा चढतो तेव्हा पंच्याहत्तर रुपयावर त्याला त्याला हे हे मिळतं आहे आणि मग तिथं जाऊन विकायचं. त्या ठिकाणी विक विकण्याची देखील किंवा विकत घेण्याची मानसिकता त्या देशातल्या लोकांची नाही आहे. त्यामुळं भारतीय कांद्याची आवक ऑलरेडी घटलेली आहे आणि याला सर्वस्वी म्हणजे कोण जबाबदार असेल तर ते मोदी सरकार आहे. मोदींनी या बाबतीमध्ये लक्षच दिलं नाही. ना द्राक्षाच्या बाबतीत लक्ष दिलं, ना सोयाबीनच्या बाबतीमध्ये लक्ष दिलं, ना तुरीच्या बाबतीमध्ये लक्ष दिलं, ना टोमॅटोच्या बाबतीमध्ये लक्ष दिलं. तेव्हा त्यांना बघा, मागच्या काळामध्ये कांदा अफगाणिस्तानतून आयात केला, मग त्यांना सांगा ना मतं मागायला तिकडे जा. तूर दुसरीकडे आयात केली, ज्या तुरीला हजार बाराशे अकराशे रुपयाचे आपलं हजार रुपये क्विंटलचा भाव होता, यांनी तूर आयात केली. मग आमच्याकडे कशाला तुम्ही मत मागायला, त्यांच्याकडे जा ना. तीच अवस्था टोमॅटोची. टोमॅटोची त्यांनी नेपाळहून किती आयात केला मला माहीत नाही, पण तिकडून नो नेपाळहून आयात केला, मग नेपाळच्या देशामध्ये जाऊन तुम्ही मतं मागणार आहात का? या शेतकऱ्यांना तुम्ही काही न्याय देणार आहात की नाही?
रास्त मुद्दा आपण तुमच्याकडे परत येतो मी, पण मला सांगा की हे सगळं निवडणुकांच्या तोंडावरती महाग झाला की ग्राहकांच्या डोळ्यात पाणी अशा लगेच सगळीकडे बातम्या येतात आणि हे तर ग्राहक केंद्री धोरणामुळे असं होतंय का? हे मतांसाठी होतंय का? मग शेतकरी मतदार नाही आहेत का? का शेतकऱ्यांना गृहीत धरलं जातंय का? फक्त ग्राहक हेच वोट बँक आहे, शेतकरी वोट बँक नाही म्हणून असं होतंय?
ते ग्राहकांचा विचार करता, पण ग्राहक कांदा खाल्ला नाही म्हणून एखादा काही असं मेला नाही. सातशे रुपये किलोचं मटण खाता, मग शंभर रुपये किलोचा कांदा खाल्ल्याने काय फरक पडतो त्यांना?
आणि अर्थमंत्री स्वतः म्हणतात कांदा खात नाही मी.
आणि कांदे काय रोज नाही ना खायचे, अर्धा कांदा खाल्ला का अर्धा ठेवून द्या. त्या एक किलो कांदा आणून लगेच थोडाच खायचा आहे तो, बरोबर आहे का नाही? सातशे रुपये किलोचं मटण मांसाहार खाता तुम्ही शहरातले लोक, आम्ही गरीब शेतकरी तर नाही खाऊ शकत ते, पण ते खातात ते चालतं. मग कांदा खाल्ल्याने काय फरक पडतो? कांदा महाग घेऊन खाल्ल्याने सरकारचं काय नुकसान होतं? शेतकऱ्याच्या घरात दोन पैसे आले तर शेतकऱ्यांच्या मुलांना विचारलं जाईल, त्या मुलांचे लग्न होतील. शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्नच होती नाही आता, भाव नसल्यामुळे. शेती कोणत्याच शेतीमालाला भाव नाही. मिरची घ्या, भेंडी घ्या, वांगे घ्या, कशालाच नाही. सगळं हे सारखं मोदी सरकारचं धोरण शेतकऱ्यांच्या बाबतीत शंभर टक्के चुकीचं आहे आणि फसवे आणि खोटं बोलणारा, सगळ्यात जास्त खोटं बोलणारा पंतप्रधान भारताचा असेल तर मोदी. मोदी गॅरंटी त्यांनी त्यांच्या पत्नी, आता गॅरंटी काय गॅरंटी माहीत नाही, पण त्यांच्या धर्मपत्नीला त्यांनी गॅरंटी दिली नाही तर जनतेला एकशे चाळीस कोटी जनतेला काय देतील गॅरंटी?
बरोबर आहे की नाही?
पण मला सांगा की कांद्याच्या बाबतीमध्ये जसं सांगितलं की बावीस वेळा गेल्या दहा वर्षामध्ये निर्यात बंदी लादलेली आहे, पण ह्याच्या आधीसुद्धा जी जेव्हा सरकार होती तेव्हापासून तसा कांदा चर्चेचा आहे. आपण कधी शरद जोशींचं उदाहरण देतो, शेतकऱ्या रस्त्यावरती उतरल्याशिवाय न्यायच मिळत नाही किंवा बहिष्कार टाकल्याशिवाय, आता सुद्धा काही जण म्हणतील निवडणुकीवर बहिष्कार टाकतो वगैरे, तर ही तशी धोरणं पहिल्यापासूनच चुकत आलेली आहेत. म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये असो, अगदी शरद पवारांवरती सुद्धा इथं कांदेफेक वगैरे झाली होती. तर तुम्हाला असं वाटतंय का की कुठलंही सरकार असो कांदा उत्पादक शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्याला न्यायच मिळत नाही?
नाही, असं माझं बिलकुल म्हणणं नाही आहे. कारण कांद्याच्या पॉलिसीबाबत सरकारचं धोरण ह्या गोष्टीचा अनुभव आमच्या तालुक्यात मागच्या साठ सत्तर वर्षापासून आहे. कारण आमच्या भागातलं मुख्य पीक हे कांदाच आहे. प्रश्न हा आहे की कंप सरकार त्याच्याकडे कसं बघते. कांदा जर महाग आहे, शहरी भागामध्ये महाग होतोय, कांद्याची मागणी मा वाढलेली आहे आणि दोन पैसे जर शेतकऱ्याला भेटत असेल तर केंद्र सरकारने त्वरित निर्णय न घेता थोडा वेळ तरी शेतकऱ्याला पैसे कमवू द्यावे. जसं शरद पवारांचं धोरण होतं, मनमोहन सिंग ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेसही ही सिच्युएशन होती. त्यावेळेस ती सिच्युएशन त्यांनी दीड दीड महिन्यापर्यंत होल्ड करून ठेवली. दीड महिन्याच्या काळात आमचे कांदे निघून जातात. आमची दिवाळी दिवाळीच्या आसपास जे कांदे सुरू होतात आणि आमच्या अख्ख्या शेतकऱ्यांचं पूर्ण वर्षाचं गणित त्या कांद्याच्या पैशावर असतं. म्हणजे त्यांच्या पुढच्या वर्षीचं भांडवल, लग लग्न कार्य, घरातली परिस्थिती, पीक कर्जाचे रिन्युअल, त्यांच्या उधाऱ्या, पेस्टिसाईड, फर्टिलायझरचे देणे, ते सगळे कांद्याच्याच पैशातून केले जातात. आणि त्या एकाच पिकावर जर तुम्ही घाला घातला असेल तर हा रोष जनतेला जनतेकडून तुम्हाला नक्की सहन करावा लागेल. मला एकदम विश्वास आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचं सरकार हे धोरण हँडल करतंय ते एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखं आहे की तुम्ही बॅलन्स शीट पाहून डिसिजन घेताय, बरोबर. कांदा एक्सपोर्ट करायची एक यंत्रणा आहे आपल्या देशामध्ये, म्हणजे तो शेतकरी मार्केट कमिटीला घेऊन आल्यापासून तर पोर्टवरून एक्सपोर्ट होईपर्यंत एक यंत्रणा मागच्या सत्तर वर्षात या देशात आहे. तिला बायपास करून यांनी प्रोड्युसर कंपन्यांच्या मार्फत जी नवीन यंत्रणा केलेली आहे किंवा एन सी एल सारख्या कंपन्यांच्या मार्फत एक्सपोर्ट करण्यात लॉजिक काय? तुम्ही गव्हर्नमेंट म्हणून तुम्ही दलाली करताय का? गव्हर्नमेंटचं काम हे प्रॉफिट लॉस न बघता समाजाच्या प्रत्येक स्तरात आर्थिक सुबत्ता बॅलन्स कसा राहील हे करणे. आता शिरीष भाऊंनी जे पा साडेपाचशे डॉलरची ड्युटी आणि एक्सपोर्ट प्राईस ती एकोणीस रुपयाचा भार आहे आता हा, म्हणजे शंभर किलो शंभर क्विंटल कांद्यामागे एक लाख नव्वद हजार रुपये सरकार लुबाडते, शेतकऱ्याची आणि व्यापाऱ्यांची दोघांची. दोन्ही घटक. आता आम्ही जेव्हा मार्केटला जातो, माझं स्वतःचं मी व्यवसायाने I T engineer आहे, पॅशनेट डेअरी फार्मर आहे आणि मी स्वतःही कांदे पिकवतो. म्हणजे मागच्या तीनच वर्षापासून मी हे करायला लागल्यावर मला हे गणित कळायला लागले की घरघालू धंदे करायचे काम फक्त शेतकरीच करू शकतो आणि ते करतानाही तुम्ही आम्हाला जगणं पण मुश्किल करणार असेल तर तुम्हाला रोष सहनच करावा लागेल. मला याच्यावर जाऊनही बोलायचं आहे की आत्ता जर आपण सरकार हलवलं नाही, पाच सात खासदार जर कांद्यामुळे पाडले तर परत कांद्याच्या धोरणाशी छेडखानी करताना केंद्र सरकार दहा वेळा विचार केला पाहिजे.
तुमच्या माध्यमातून मला आमच्या लोकसभेतील इतर शेतकऱ्यांनाही सांगायचं आहे की तुम्ही आत्ता खासदार पाडत नाही तोपर्यंत तुमच्या कांद्याच्या पॉलिसीबद्दल गव्हर्नमेंट स्टेबिलिटी आणू शकत नाही. तो एक मेसेज आपल्याला देणं जरुरी आहे. हेच माझं मत आहे. मला वाटतं हे मी आम्ही लोकसभेच्या प्रचारानिमित्त सगळ्या तालुक्यात फिरलो, दोनशे खेडेगाव वस्ती असलेल्या तालुक्यात पण फिरलो. प्रचंड रोष आहे आणि तो रोष तुम्ही तो मतदानपेटीतून व्यक्त होईल, शंभर टक्के होईल, मला गॅरंटी आहे शंभर टक्के होईल. पण आपल्याला केंद्र सरकारला हा मेसेज देणं जरुरी आहे, याच्यासाठी हे मतदान झालं पाहिजे.
मला सांगा की का कांद्यावरती ही जरी निवडणूक केंद्र असली तरी इतर पण गोष्टी आहेतच, त्याच्यामध्ये अगदी जातीय इक्वेशन असतात, धर्माचे पण इक्वेशन असतात. आता तुमच्या इथं हा जो आहे तो अनुसूचित जमातींसाठी आहे, आपले भास्कर भगरे आहेत, भारती पवार आहेत, तर इतर काय मुद्दे आहेत इथं? जसं इथं आता रा तुमचे गावित आहेत त्यांनी माघार घेतलेली आहे, हरिश्चंद्र चव्हाण यांनी पण माघार घेतलेली आहे, तर हे पण थोडंसं गणित समजावून सांगा की कांद्याच्या व्यतिरिक्त इतर कोणत्या गोष्टी आहेत त्या पण इथं महत्त्वाच्या आहेत.
कांद्याच्या व्यतिरिक्त व्यवसाय व्यावसायिक आहे, छोटे मोठे व्यावसायिक आहे. आज का आमचा पूर्ण चांदवड तालुका कांद्यावर अवलंबून आहे आणि कांदा <clears throat> मार्केटला जर आला आणि शेतकऱ्यांकडे जर चार रुपये हातात आले तर आमची पूर्ण बाजारपेठ गजबजलेली असती. आज अशी परिस्थिती का गावात शुकशुकाट आहे. पूर्ण चांदवड तालुका हा पूर्ण कांद्यावर अवलंबून असल्यामुळं पूर्ण बाजार शुकशुकाट आहे. बाजारांमध्ये व्यापारी जाम आहे, सगळे व्यावसायिक जाम आहे आणि त्यामुळं कांद्याचं धोरण हे सरकार एकदम चुकीचं आहे. शेतकऱ्यांना दोन रुपये भेटल्याशिवाय आमची बाजारपेठ चालू शकत नाही.
याच्या व्यतिरिक्त काय मुद्दे आहेत का? बेरोजगारीचे मुद्दे आहेत का? तरुणांचे काय मुद्दे आहेत का? का कांदाच यावेळेस निर्णायक ठरणार?
कांदा तर यावेळेस निर्णायक निर्णायक ठरणारच आहे, पण जे सत्ताधारी पक्षांनी नाफेडच्या माध्यमातून स्वतःच आमदार खासदार यांनी स्वतःनीच फार्मर प्रोड्युसर कंपन्या काढून यांनी स्वतःनीच बिझनेस चालू केला. जे ऑलरेडी व्यापारी तरुण मंडळी व्यापारासाठी उतरली होती. आमच्याकडे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा हे मूळ पीक आहे. इथं जवळपास साडेतीनशे लायसन्स धारक आहे. आता एक्सपोर्ट बंद केल्यामुळे निम्म्यापेक्षा जास्त व्यापारी तरुण मंड तरुण व्यापारी घरी बसलेले. आणि दुसरीकडे हे नेते मंडळींनी भाजप सरकारमध्ये कोणी जिल्हा अध्यक्ष असो काय यांनी स्वतःच्या प्रोड्युसर कंपन्या ओपन केल्या. दिल्लीमध्ये नाफेड ऑफिसमध्ये जाऊन बसतात, तिथून स्वतःसाठी कामं आणतात. दोन दोन हजार तीन तीन हजार टनाचे कामं स्वतःच्या कंपनीवरती मंजूर करून आणतात. स्वतःच कांदा आधी जेव्हा कांद्याचं किंमत बाराशे तेराशे रुपयावर असते त्यावेळेस ते स्वतःच्या शेडमध्ये स्टॉक करून ठेवतात. नंतरून जेव्हा ते काम स्वतःच्या कंपनीसाठी आणल्यावरती अठराशे एकोणावीसशे रुपयाचा जेव्हा थोडाफार पाचशे हजार रुपयांनी भाव वाढतो नाफेड उतरल्यामुळे, जो खोटा अफवा भाव फुगलेला दिसतो की शे पाचशे रुपयांनी वाढलेले, त्याच तो घेतलेला कांदा जवळचे जे कार्यकर्ते नातेवाईक आहे त्यांच्या सातबारा उतारे दाखवून त्यांच्या अकाउंटला पैसे टाकून घेतात.
आणि ही एक अशी ब्लॅक चेन साठेबाजी चालू केली, दलाली चालू केली.
म्हणजे साठेबाजी आणि दलाली, साठेबाजी. पण मला सांगा, ह्याच्यामुळं गेल्या काही वर्षामध्ये किती नुकसान झालं? आम्ही आकडे ऐकतो दोन हजार कोटी, चार हजार कोटी वगैरे. इतके दिवस मध्ये पण बंद होती, कितीतरी चाळीस पन्नास दिवस निर् निर्यात बंदी होती. ती उठली, ती पण अशी अर्धवट उठली, ती उठली का नाही माहीत नाही. गुजरातला देत आहेत, महाराष्ट्राला, किंवा हे जे निर्यात शुल्क आहे, नुकसान किती झालेलं आहे कोटींच्या भाषेमध्ये?
कोटीच्या भाषेमध्ये तर मोजता येणार नाही इतकं नुकसान झालं असेल.
ठीक आहे, आपण विचारूयात, तुम्ही सांगा, कारण नुकसान किती झाले जरा कळू द्या लोकांना ह्याच्यामध्ये.
चार हजार कोटीच्या आसपास फक्त चांदवड तालुक्याच्या आसपासचं आमच्या भागातला, म्हणजे चांदवड तालुका, देवळा आणि मालेगाव ह्या कनेक्टेड पट्टा आहे जो आमच्या मार्केट कमिटीत तो कांदा येतो. म्हणजे दिवाळीच्या आसपास जो साडेचार हजार रुपयाचा भाव होता तेव्हापासून ज्या सततच्या पॉलिसी चेंजेस झालेले आहे, कधी एक्सपोर्ट ड्युटी वाढवली, कधी निर्यात बंदी बंद केली, कधी फार्मर प्रोड्युसर कंपन्या उतरवल्या. म्हणजे पहिल्यांदा आम्ही व्यापारी परेशान झालेले बघितले ह्यावर्षी. आमचं तर जाऊ द्या, आम्हाला साडेचार हजारचा कांदा दुसऱ्या दिवशी हजार रुपयांनी गेल्यावर आमचं दुःख समजण्या इतके हे लोकांची मानसिकता नाही आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष असो किंवा त्यांचे खासदार असो किंवा त्यांचे पंतप्रधान असो, आमची त्यांच्याकडून अपेक्षा पण नाही आहे. पण जे व्यापारी आम्ही वर्षानुवर्ष वृद्धिगत होताना बघितलेले, आमच्या आणि त्यांचे काही चर्चा होत राहतात, तर ते सुद्धा परेशान झालेले आम्ही बघितलेले. ही ओव्हरऑल जी जी डी पीच्या कॅल्क्युलेशनमध्ये जर आपण गेलो ना, तर ह्यावर्षी भारताची जी डी पी नक्की हिट झालेली आहे. फक्त कांद्यामधून आपल्याला जेवढा रेव्हेन्यू जनरेट व्हायचा, मला माहीत नाही मनमोहन सिंगांनी जेव्हा खुलं निर्यात धोरण सगळं ग्लोबली ज्या पद्धतीने व्यापार होतो ते ओपन केल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या सरकारला या छोट्या छोट्या गोष्टी का कळत नाही की तुम्ही शेतकऱ्याच्या खिशात पैसे उतरवले तर तो अख्खी बाजारपेठ रंगवतो, कारण त्या लेवलचा खर्च करायची दानत आणि कुवत फक्त शेतकऱ्यात असते. आता काकांनी जसं सांगितलं की आमच्याकडे सगळं गणित कांद्याच्या पैशावर आहे, त्याचे पैसे झाले तर आमची बाजारपेठ खुललेली राहते. मला असं वाटतं तुम्ही आजही गावात जा, व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया घ्या. आता ते पेठेतली व्यापारी सग सगळेजण फुल फ्रस्ट्रेट होऊन बसलेले की आता इथून पुढे काय करायचं, यावर्षी पाऊस नाही पडला तर काय करायचं.
बरोबर, फार तीव्र सगळे मुद्दे मांडता तुम्ही.
तर मला
चार हजार कोटी हा आकडा किती मोठा आहे.
खूप मोठा आकडा आहे हा.
पण मला सांगा, या पार्श्वभूमीवरती उमेदवारांबद्दल काय? भारती पवार ज्या आहेत त्या एकंदरीत टेन्शनमध्ये आलेल्या दिसत आहेत, पण दुसरीकडे भास्कर भगरे जे आहेत त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? शरद पवार गटाबद्दल ते न्याय देऊ शकतील का? का सगळ्यांनाच या शेतकऱ्याच्या रोषाला सामोरं जावं लागणार?
शरद पवार गटच शरद पवार साहेबच न्याय देऊ शकतील, कांदा उत्पादक असू, द्राक्ष उत्पादक असू. आणि भारतीताई पवारांचं काही नाही, त्या एकदा पाच वर्षापूर्वी निवडून आल्या, पुन्हा कुठं आल्या नाही, गेल्या नाही, काही येत नाही, नाही
मंत्रिपद येऊन सुद्धा हे सोडून काय त्यांनी विकास केलाय हा तर मुद्दा फार महत्त्वाचा आहे, निर्णायक आहे. पण हे सोडून काय व्यतिरिक्त फायदा झालाय त्यांच्या मंत्रिपदाचा?
काही फायदा नाही, कसलाच फायदा झाला नाही. इथला आमच्या सरकारी दवाखान्यात साधे डॉक्टरसुद्धा राहत नाही इथं. तुम्ही आत्ता जाऊन बघा, एक जरी डॉक्टर असलाच आम्ही ती त्यांना मतदान करू.
जे आरोग्य
डॉक्टरच आरोग्यच भेटतच नाही, डॉक्टरच भेटणार नाही.
स्वतः डॉक्टर असून स्वतः
हो हो नाही भेटणार.
स्वतः डॉक्टर हे आरोग्य राज्यमंत्री असताना किमान आमचं जे उपजिल्हा रुग्णालय त्याच्यामधल्या काही बेसिक सुविधा असतात उपजिल्हा रुग्णालयासाठी, व्हेंटिलेटर असू दे, तुमची इमर्जन्सी हँडल करायची यंत्रणा असू द्या, डायलिसिस सेंटर असू द्या, या गोष्टी जर तुम्ही आरोग्य राज्यमंत्री असून जर आपल्या तालुक्याला भेटणार नसेल तर तुमचा डॉक्टर असण्याचा आणि राज्यमंत्रीपद असल्याचा आम्हाला काय फायदा राहतो?
तुम्ही आत्ता.
आजही आमचे पेशंट मालेगाव सिव्हिलला पंधरा मिनिटाच्या आत शिफ्ट केले जातात. याच्या कोविड काळामध्ये आमच्या तालुक्यातले खूप व्हिडिओ फेमस झाले. ऑक्सिजनचा सप्लाय नसल्यामुळे पायरीवर जीव गेलेले पेशंट्स आम्ही बघितले. याची जब नैतिक जबाबदारी तरी किमान त्यांनी घ्यावी एवढी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून बाळगतो.
पण पण मला सांगा की नरेंद्र मोदींची सभा इथं होती आणि असं वाचनामध्ये आलं की ते या सगळ्या शेतकऱ्यांच्या कांदा उत्पादकाच्या रोषामुळं सभेचं ठिकाण बदलत आहेत, हे खरं आहे का? सभा कुठं होणार होती आणि आता कुठं होणार आहे आणि का, म्हणजे कशासाठी, म्हणजे तुम्ही कांदे फेक करणार होता, निषेध करणार होता, काय म्हणजे नेमकं ह्याच्यामुळं जागा बदल होतोय, म्हणजे होतोय का मुळात?
माले आपलं पिंपळगावला सभा होणार असं बोललं जात होतं, त्यानंतर मग सभेची जागा बदलली. परंतु शेतकऱ्यांच्या मनामध्ये एवढा रोष आहे, आम्ही काँग्रेसवाले आहोत की काही राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळी, आम्ही जरी नाही सांगितलं तर जनता जाऊन जोडे मारल्याशिवाय राहणार नाही त्या मोदीला, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं त्यांनी इकडे येण्याची हिंमतसुद्धा करू नये.
तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्याबद्दल की कांदा निर्णायक ठरताना दिसतोय, पण त्याच्या व्यतिरिक्त पण काय मुद्दे महत्त्वाचे आहेत का? दहा वर्षामध्ये सांगितलं जातंय की इतर गोष्टींकडे पण बघा, भारताच्या म्हणजे तीनशे सत्तर असेल, राम मंदिर असेल किंवा इतर काय गोष्टी असतील, तर ही बाबा देशाची निवडणूक आहे, राष्ट्राची निवडणूक आहे, समोर कोण आहे यांच्याकडं पंतप्रधान वगैरे, तर हे पण मुद्दे आहेत का? का बेरोजगारी, महागाई, का कांदा प्रश्न, शेती हेच मुद्दे महत्त्वाचे ठरणार आहेत?
बेरोजगारी आहे, महागाई आहे, तरुणांना रोजगार नाही आणि जे तीनशे सत्तर कलम त्याच्यात ए आणि बी आहे, तर त्याच्यात एकच हटवलं ना बी, तर त्याच्यामध्ये जर समजा आपल्या महाराष्ट्रामधून तिकडे काश्मीरला जाऊन कोणी जमिनी घेणार नाही, प्लॉट पण घेणार नाही, त्याच्यामुळं त्या विषयाचा या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा जो जीवनमरणाचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न, तर त्या तीनशे सत्तरचा आणि याचा काहीच परस्पर काही संबंध येत नाही. दुसरी गोष्ट अशी का गेल्या दहा वर्षात म्हणजे या मागच्या पाच वर्षात बावीस वेळा कांद्याची निर्यात बंद केली, तर त्याच्यासाठी त्यांनी भरपूर वेळा मिटिंगा घेतल्या, सर्व केलं, पण कांद्याच्या बाबतीत ठोस निर्णय होताना दिसत नाही. त्यांनी जे नाफेड या याच्यात उतरवलेलं आहे कांदा खरेदीत, तर हे नाफेडची कांदा खरेदी कुठं होती तेच शेतकऱ्यांना कळत नाही. ती कांदा खरेदी जी होती ती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात झाली पाहिजे. दुसरं, कांद्याला त्यांनी प्रति क्विंटल चार हजार रुपये हा भाव दिला पाहिजे नाफेडच्या माध्यमातून जर खरेदी केला तर. तिसरी गोष्ट, त्यांनी जी अट आहे त्यांची का पंचावन्न एम एम कांदा आम्ही खरेदी करू, मग इतर कांद्याचं काय करू शेतकऱ्यांनी, तर तो कांदा सरसगट मार्केटमध्ये खरेदी केला पाहिजे नाफेडच्या माध्यमातून, परंतु चार हजार रुपये क्विंटल.
आणि दुसरी गोष्ट आहे, आता मो मोदींचं फक्त शेतकऱ्यांच्या विरोधात जे धोरण आहे त्याच्यात आता राहुल गांधींनी इथं चांदवडला सभा झाली मागच्या काळात, आता एक महिन्यापूर्वी, तर त्यांनी इथं सांगितलं आहे आम्ही कांदा या पिकाला म एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट जी प्राईज आहे ती देऊ, आमचं जर इंडियाचं सरकार केंद्रात आलं तर, तर असं त्यांनी सांगितलं.
बघूया हे आश्वासन आहे का, तो पण एक जुमला ठरतो ते आपल्याला नंतर कळेल. पण मला सांगा, बाकी पक्ष पण फुटलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा पूर्ण विस्का झालेला आहे. शरद पवार गट जो आहे तो दुभंगलेला आहे, शिवसेना पण दुभंगलेली आहे. तर खाली मित्रपक्षाची पण मदत लागणार. यावेळची जी निवडणूक आहे ती काय अशी नाही आहे, जरी भाजप आणि राष्ट्रवादी असलं. खाली काय दिसतंय, मिळून मिसळून हे काम करतायत का, का त्याच्यामध्ये पण रोष आहे? आणि मराठा आरक्षणाचा वगैरे मुद्दा असेल, वंचितचा मुद्दा असेल, तो पण इथं आहे का?
अ, तसं जर म्हणलं तर शरद पवार गट हा आहे ना अ, बऱ्यापैकी ज पुरा चांदवड असो, दिंडोरी असो का मन नाही सॉरी निफाड असो, तर हा मुद्दा पहिला आरक्षण बाजूला पहिला कांद्याचा मुद्दा आहे. त्यानंतर द्राक्षाचा दोन नंबर मुद्दा आहे, तीन नंबर खताचा मुद्दा आहे. अ, हे तीन गोष्टी. चौथा काहीचं म्हणणं असं आहे आरक्षण भेटल तेव्हा भेटल, आपले पोरं शेतकऱ्याला पहिले पैसाच नाही तर पोरं शिकवणार कुठून, हा हे काय करणार, हा पहिला मुद्दा आहे. त्यानंतर अ, राम मंदिराच तुम्ही बोलता, राम मंदिरला कळसच नव्हता तर फक्त इलेक्शनसाठी त्यांनी मतं फिरवण्यासाठी ती विधी करून घेतली, एवढं बस.
मी जसं तुम्हाला म्हटलं की हे पक्ष फुटी ज्या झालेले आहेत त्याचा काय परिणाम होणार आहे? कांदा तर आहेच, आपण तुम्ही कांद्यावरती स- सविस्तर बोलला, पण हे पण मुद्दे महत्त्वाचे ठरतात की बाबा शिंदे गटाचे लोक मदत करतायत का भारती पवारांना, किंवा अजित पवार गटाची मदत करतायत का, किंवा आता पवारांचा जरी उमेदवार असला तरी तिथं उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसवाले हे हे सगळे मदत करतायत. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि जे दोन गावित आणि हरिश्चंद्र चव्हाण ह्यांची जी उमेदवारी मागं गेली, कम्युनिस्ट पक्षाची पण इथं खूप मतं आहेत, तर हे गणित कसं आहे विधानसभा मतदारसंघातलं?
विषय असा आहे, हरिश्चंद्र चव्हाण तीन वेळा खासदार म्हणून निवडून आले, त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण भाग चांदवडचा होता. त्या हरिश्चंद्र चव्हाणांची एवढी आबरू त्यांनी घालवली भाजपानं, आणि ते आणि त्यांचे मित्र मला वाटत नाही कधी भाजपाला मत करतील म्हणून. तीच अवस्था जीवा पांडू गावितांची. जीवा पांडू गावितांनी फॉर्म भरला होता आणि त्यांनी फॉर्म भरल्यानंतर भाजपाला उकळ्या फुटायला लागलं, तर आता आपली निवडणूक सोपी झाली. परंतु अचानक जीवा पांडू गावितांनी निर्णय घेतला की आम्ही महाविकास आघाडीबरोबर राहू म्हणून त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी पाठिंबा भगरे सरांना दिला. त्याच्यामुळं ही दोघांचा जो इफेक्ट होणार आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा इंडिया अलायन्सच्या फायद्याचा होणार आहे. एक दुसरा जो तुम्ही महत्त्वाचा प्रश्न विचारला की हे सगळे कार्यकर्ते मिळ मिळून मिसळून काम करतात का, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा इतर काही आणखी लोक बऱ्याच संघटनेने पाठिंबा दिला. संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्ते मिळून मिसळून काम करतात ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी वाद वगैरे काही नाही. परंतु त्याच्या व्यतिरिक्त भाजपाच्या बाबतीमध्ये त्यांचेच भाजपाचे कार्यकर्ते खाजगीत सांगताय की या बाईनं पाच वर्षात काही काम केलं, आम्ही हिला कोणत्या तोंडाने मत मागायचं म्हणून. आणि भारतीय संस्कृतीमध्ये, विशेषतः महारा मा महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये एकत्र कुटुंब ही आपली संस्कृती आहे आणि ती एकत्र कुटुंबाची संस्कृती फोडण्याचं पाप आधी राष्ट्रवादी फोडली, आपलं शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी फोडली. म्हणजे अशा पद्धतीनं घरभेदेपणा हा आत्ताचा आधुनिक कानाजी पंत करतोय.
पण शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता काय आहे? नोटाच्या माध्यमातून नकारात्मक पद्धतीने निषेध नोंदवणं आहे का, विचका झालाय म्हणून जायचंच नाही का, मतपेटीद्वारे रोष व्यक्त करायचा आहे? काय वाटतं तुम्हाला? मत म्हणजे मतदार जो आहे किंवा शेतकरी आहे तो आता जागृत तरी झालाय का पुरेसा?
माझा राजकीय जीवनामध्ये चाळीस एक्केचाळीस वर्ष मला पूर्ण झाली. बऱ्याच निवडणुका लढवल्या, पाहिल्या, इतरांसाठी मतं मागितली. ही निवडणूक अशी दिसते, पुढारी एका बाजूला आहे, भाजपाचे पुढारी भाजपाचं काम करतायत, परंतु त्यांना हिंमत नाही आहे. ते म्हणताय की नाही, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड रोष भाजपाच्या बाबतीमध्ये आहे. ही त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या बैठकीमध्ये अशी चर्चा होती, त्याची व्हिडिओ देखील माझ्याकडे प्राप्त झाले
भुजबळ तुतारी वाजवत आहेत असा जो आरोप कांद्यानेच केलेला आहे, म्हणजे कांदे म्हणजे सुहास कांदे तर कांदा, तर याच्यामध्ये काय तथ्य आहे का? पण ही पण एक चलाख खेळी आहे.
नाही. आता ते दोघंही एकाच आघाडी पक्षामध्ये काम करताय, महायुतीमध्ये. त्यांचं काय व्यक्तिगत वेद आहे का भुजबळ काम करताय, आता निवडणुकीच्या निकालानंतर ते लक्षात येईल. एक महत्त्वाचा प्रश्न तुम्ही मागा मला विचारला, त्या प्रश्नाला मी उत्तर दिलं नाही, आता त्याला उत्तर देतो. तुम्ही सांगितलं इथून मागच्या परिस्थितीमध्ये, मागच्या केंद्र सरकारमध्ये देखील कांद्याची किंवा निर्यात निर्यातीची आयातीचे धोरण हेच होतं का? हो, तो प्रश्न एकदम बरोबर तुम्ही विचारला. मागच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाची राजवट असताना देखील अशा बऱ्याच वेळेला परिस्थिती निर्माण झाली. मग त्यावेळेला मला आठवत चांगलं, आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटायचो, मंत्र्यांना भेटायचो, शरद पवार साहेबांच्याकडे जायचो, त्या त्या प्रणव मुखर्जींच्याकडे जायचो, त्यांना आम्ही भूमिका समजून सांगायचो आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लादलेली निर्यातबंदी ते मागं घेत होते. मला चांगलं आठवतं, मी लहान असताना शहात्तर सत्याहत्तरमध्ये केंद्र सरकारामध्ये त्या काळामध्ये शेतकरी अडचणीत आला म्हणून चाळीस रुपये क्विंटलनं नाफेडने कांदा खरेदी केली होती. त्यानंतरच्या काळामध्ये साठ रुपये क्विंटलनं नाफेडने कांदा खरेदी केली होती. त्यानंतरच्या काळात ऐंशी एक्क्याऐंशीमध्ये एकशे वीस रुपये क्विंटलनं ना भावानं नाफेडनं कांदा खरेदी केली होती. मला आठवतं नव्याण्णव जेव्हा मी आमदार झालो त्यावेळेला या देशाचे पंतप्रधान अटलजी होते. अटल बिहारी वाजपेयींच्याकडे आम्ही नाशिक जिल्ह्याचं शिष्टमंडळ शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेऊन गेलो होतो. त्यांना ही सगळी भूमिका समजून सांगितली. त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी म्हणाले होते की प्याज की वजह से हमारी चार स्टेट चली गई है. मग चार स्टेट म्हणजे राजस्थान असेल, त्याच्यानंतर दिल्ली असेल, मध्य प्रदेश असेल आणि कुठलं तरी राज्य आमचं राजस्थान, याच्यातून आमचे गेले होते निवडून. मैं पैच को चिमटे से भी छूना नहीं पसंद करूंगा.
चार राज्य घालवण्याची किंवा केंद्र सरकार पाडण्याची ताकद कांद्यामध्ये आहे. पण प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे की मग ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती राजू शेट्टी खासदार होऊ शकतो, रविकांत तुपकर सारखा पण नेता त्या भागामध्ये निवडणूक लढवतोय, खासदार होतील की नाही मला माहीत नाही.
अरे शंभर टक्के
तुमच्या भागातून का लोकप्रतिनिधी होत नाही?
मग सांगतो ना मी तुम्हाला.
आणि कांदा तसं पीक हे नाशवंत नाही आहे, तुम्ही साठवू वखारीमध्ये किंवा कांदा चाळीमध्ये वगैरे ठेवू शकता, जसा ऊस आहे, केळ्यासारखं पीक नाही आहे की बाबा नाशवंत आहे. का तयार होत नाही तुमच्याकडनं नेता?
नाही, कांद्याचे तीन प्रकार आहे. एक आहे पोळ कांदा, दुसरा आहे रांगडा कांदा आणि तिसरा आहे उन्हाळ कांदा. पोळ कांदा आणि रांगडा कांदा हा नाशवंत आहे आणि उन्हाळ कांदा जो आहे तो साधारण पाच सहा महिने टिकतो, ही वस्तुस्थिती आहे. मी तुम्हाला सांगतो, या वेळेला करंट इतका बेकार आहे, भाजपा या करंटमध्ये होरपळून राहिल्याशिवाय राहणार नाही. नाशिक, दिंडोरी आणि धुळे हे तिन्ही मतदारसंघ कांद्याच्या करंटमधनं भाजपाचं कमळ कोमाजल्याशिवाय राहणार नाही, असा मला आत्मविश्वास आहे.
आपण बघितलं काय तीव्र भावना आहेत शेतकऱ्यांच्या, कांदा उत्पादक शेतकरी असतील, व्यापारी असतील. केंद्र सरकारचं जे धोरण आहे ते धरसोडीचं आहे, निर्यातीचं असेल, बावीस वेळा निर्यातबंदी केली, चार हजार कोटीहून अधिक नुकसान झालेलं आहे, निर्यात शुल्काचा गोळ घातला जातोय, गुजरातच्या कांद्याला निर्यातीची परवानगी दिली जाते, अफगाणिस्तानातून कांदा आणला जातोय, पण सरकारचं लक्ष नाही आहे, सरकार निषेध देखील करू देत नाही आहे. कांद्याच्या प्रश्नावरून रोष आहे म्हणून सभेची जागा बदलण्याचं पण मनसुबे रचले जात आहेत. तुम्हाला या सगळ्या शेतकऱ्यांच्या व्यथा, आक्रोश कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि बघत रहा bolbhidu हवा कुणाची.